नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं new VetsZone Farm Solution या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो आहोत मुक्काम पोस्ट कांबळेश्वर, तालुका फलटण, जिल्हा सातारा, सोमनाथ भिसे यांच्या गोठ्यावरती. आज जाणून घेऊयात आपण त्यांना दिलेलं लॅक्टोवेट मिक्स आणि लॅक्टोवेट कॅल या प्रोडक्ट विषयी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सोमनाथ युवराज भिसे, राहणार कांबळेश्वर, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
तर काय आहे, तुम्ही प्रोडक्ट आता हे किती दिवसापासून वापरताय?
हे प्रोडक्ट मी गेले 6 महिन्यापासून यूज करत आहे. आणि याचा रिझल्ट सांगायचं झालं तर लॅक्टोवेट कॅल वापरल्यामुळे गायचं जे वेत आहे, ते वेणं आहे, ते व्यवस्थितरित्या झालं.
कॅल.
ते ती ती अशी विकनेस वगैरे काय त्याला जाणवला नाही. आणि त्याच्यानंतर तिच्या दुधामध्ये पण हळूहळू वाढ होत गेली. तसेच
अंगावर. तर भिसे साहेब, तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांना काय सांगू शकता का प्रोडक्ट बद्दल, म्हणजे?
हो, नक्की सांगेल की या शेतकरी बांधवांना माझं सांगणं आहे की हे प्रोडक्ट तुम्ही नक्की वापरा. याच्यातून तुम्हाला चांगलं दूध उत्पादन मिळू शकते, जनावरांची वेळेत गर्भधारणा होऊ शकते, तसेच त्यांचे आरोग्य पण उत्तम राहू शकते आणि दुधाची क्वालिटी सुद्धा सुधारून
हां हां म्हणजे फॅट SNF सुद्धा चांगल्या प्रमाणे वाढत आहे.
चांगल्या quality मिळू शकते.
त्याच्यामुळे दुधाची गुणवत्ता वाढली जाते.
तर हे तुम्ही अवश्य वापरावं. त्यासाठी तुम्ही सांगवी येथे न्यू वेटझोनला तुम्ही भेट द्या.
धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण मुलाखत घेतली सोमनाथ भिसे सरांची. तर ते ते प्रोडक्ट लॅक्टोवेट मिक्स आणि लॅक्टोवेट कॅल ते ते त्यांच्या गोठ्यावरती वापरत आहे. तर आपल्या गायी आणि कालवडींच्या सर्वांगीण विकासासाठी, जास्त दूध वाढीसाठी, फॅट SNFच्या वाढीसाठी लॅक्टोवेट मिक्स आणि लॅक्टोवेट कॅल हे दोन्ही प्रोडक्ट तुम्ही एकदा गोट्यावरती नक्कीच वापरा. धन्यवाद.